सो चला तर आजच्या ब्लॉगमध्ये पाहूयात आपण निकिताची ओट भरणी सेलिब्रेशन आणि माऊची surprise sports winning certificates. So चला बघूयात. Welcome to Saumaushiv Vlogs.
Hi, hello, good afternoon. कसे आहात सगळे? So welcome to my blog. आणि काल मी ब्लॉग टाकलेला आहे गुरुवारचा, पहिला गुरुवार. सो कसं झालं नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आहे निकिताचं ओटभरण, जे काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मी शूट करेल एखाद्या वेळेस. सो आता तिचं ओटभरण आहे आणि माऊला पहिलं स्कूलला सोडते मी. थोड्या वेळाने तिला रेडी करायला जायचं आहे. थोड्या वेळाने तिला रेडी करायला जायचं. पहिलं माऊला स्कूलला सोडते मी. चल मग फटाफट. आणि नंतरून आपण जाणार आहोत माझ्या नंदेच्या मुलीच्या बड्डेला. फर्स्ट बड्डे आहे तिचा. सो ही आहे माझी आजची ड्रेसिंग. कशी दिसते नक्की सांगा.
White colour.
So चला जाऊयात फटाफट. पण
उशीर झालाय, रिक्षा पकडून जाऊया.
थोडा उशीर झालाय, रिक्षा पकडून जाऊया. चला चला चला. Bye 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 bye. गेले गेला गेला.
Later.
चला, माऊला फायनली सोडलेला आहे. उशीर होत होतो तर बाबा काय झालं नाही तर कारण पळत पळत आलो. चला आता काय, आमची आई भेटली. आई म्हणजेच आजीचं ओटीभरण आहे, ती भेटली होती. सो ते ये लवकर म्हणून. सो आता काय फटाफट आता घरी जाते, थोडंफार काम आहे ते आवरते, नंतरून डायरेक्टली मग तिकडे डायरेक्टली जे ती बोलली जेवायलाच ये पहिलं, नंतर आपण सगळं मेकअप वगैरे करूया. सो पहिलं तिकडे जाणार आहे. तोपर्यंत माझं सगळं घरातलं तोपर्यंत आवरून घेते, कारण की मला तिकडे पण जायचं आहे नंदेच्या इथे. सो मला पहिलं करावं लागणार आहे घरातलं, नंतर जावं लागणार आहे. सो आवरूया आता फटाफट सगळं घरातली कामं आणि जाऊयात तिच्याकडे मेकअप करायला. सो चला.
एक तासानंतरून.
हे गाईज, सो चला फायनली सर्व काम आपलं झालेलं आहे, सगळं घरातलं आवरलं आहे. आता जाऊयात आपण मैत्रिणीकडे तिचं मेकअप वगैरे करायला. सो आपलं सगळं मेकअप किट जे आहे ते या व्हॅनिटी बॉक्समध्ये भरलेलं आहे. सो चला आता जाऊया तिच्या घरी, बघूया काय करतात. चला माऊला, सो चला माऊला घ्यायला आलो आता.
श्रेया ताई आमची माऊला घ्यायला आलाय. काय आला फर्स्ट? कशामध्ये आला? कशामध्ये फर्स्ट आला? काय भेटलं? बघू बघू बघू. लेमन अँड स्पून मध्ये. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
नाही पण माझं तसलं पुढे.
चला, ओटीवरनं अजून प्रमोद भाऊ आलेत घ्यायला, सोडायला माऊला. आता माऊला घेऊन डायरेक्टली मग जायचं. दोन दोन.
ही बघ कशी.
तीन तीन. अरे वा. वियान माय तिकडं.
गोळी ग, जनताच्या गोळ्या देणार होत्या ना?
मग काय झालं आता?
जनताची गोळी द्यायची.
विसरलं की काय?
हे बघ, तीन तीन आहे मला.
काय तीन तीन? वा.
हे घे, थांब, तुला दाखवते.
हा, तिथे चालते बघ पहिला, आधी आधी चल.
सो चला, इथे माऊला स्कूलमधून आणल्यानंतरून डायरेक्टली मी निकिताच्या घरी गेली. जाऊन फटाफट सुरुवात केली तयारी करायला. चला, आपण बघूयात. आणि ह्या सगळ्याची शूट माऊनी केलेली आहे बघा. स्टार्टिंग माऊच करते. माऊला सांगितलं होतं शूट करायला थोडंफार, सो ती करत होती.
मावशी.
शूट चांगलं केलं तिने थोडंफार तरी. <laughs> थोडंच केलं तिने, पण सगळं बाकीचा वेळ तिने मोबाईल बघण्यामध्येच घालवला. <laughs> पण it's okay, at least थोडंफार तरी शूट झालं आहे चांगलं, ओके आहे पण. सो फटाफट माऊचीच मला होतं की तिला कसं घ्यायला जाऊ. सो प्रमोद भाऊनी मदत केली, म्हणजे तरी मला घ्यायला सोडायला आले, म्हणजे माऊला. मग म्हणजे मी त्यांच्यासोबत गेलेली आणि त्यांच्यासोबतच रिटर्न आले माऊला घेऊन. सो ते एक बरं झालं, माझ्या माऊला आणायचं टेन्शन वाचलं. सो चला, शूट करताना माऊ माझ्याशी कशी बोलते बघा.
मम्मा, ती धोक्याची अगं, मग शूटिंग करणार नाही बघ. मम्मा, नीट घाल.
10 मिनिट बरोबर आहे.
बरोबर.
एका तासानंतर.
हो, चला, फायनली घाई गडबडीत झालेलं आहे. निकिताचा मेकअप फुल फुल सगळं तयार झालेली आहे छानपैकी, मेकअप विथ हेअरस्टाईल. आणि आज माऊचं देखील स्पोर्ट्समध्ये आज हे होतं प्राईज डिस्ट्रीब्युशन. सो माऊला देखील मस्तपैकी सर्टिफिकेट्स भेटलेले आहेत.
तीन तीन.
थ्री थ्री किती?
थ्री थ्री.
किती? थ्री थ्री भेटलेत.
आणि हे.
हां, पेन्सिल्स आणि ते काय बुक बॅलेन्सिंगमध्ये सेकंड प्राईज भेटला आहे, पोटॅटो रेसमध्ये फर्स्ट आणि स्पून आणि लेमन स्पूनमध्ये फर्स्ट प्राईज भेटलेले आहे.
आणि हे
So congratulations.
Thank you.
असंच छान करत राहा बाळा स्पोर्ट्समध्ये.
हो.
सो चला, आता जाऊया डायरेक्टली <laughs> डेकोरेशनचे, जिथे डेकोरेशन आपलं केलेले, आई जिथे आहे, आई आणि बाबा <laughs> तिथे जाऊया आता.
सो चला, इथे आहे बेबी शॉवरचं पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे छानपैकी मस्त. आणि इथे आई आलेली आहे. Baby shower, baby shower, Nikita's baby shower.
बस.
कशी दिसते निकिता नक्की सांगा.
आधी
मी छानपैकी तिला रेडी केलेलं आहे, हेअरस्टाईल, मेकअप वगैरे सगळं. हे मी सगळं तयार झाल्यानंतर तिची फोटोशूट केले. छान दिसतं ना? सर्वांना आवडले. इनफॅक्ट तिला, निकिताला देखील खूप आवडलं जे केले होतं मी हेअरस्टाईल, मेकअप वगैरे सगळं. सो नंतर थोडंफार घाईघाईमध्ये हे सगळे फोटोज काढायला घेतले. आणि मेन म्हणजे नंतरून तिने मग बर्फी उचलली, बर्फी खाली जाऊन पण थोडंफार फोटोशूट केला घाईघाईमध्ये निघायच्या घाईत. हे तिचे सासू सासरे निकिताचे, ही शुभांगी ताईंची, ही नंदा येते दोन निकिताच्या. लाजत होते नुसते फोटो काढायला. <laughs> हे आई वडील निकिताचे. इकडे चालू झालेलं आहे.
आई. अरे देवा, तुम्ही कुठं लावलं? इकडे बघा. <laughs> स्माईल. आतेबाई, नाव पण घ्या. आतेबाई, नाव पण पाहिजे. उकाना घे आधी, घे लवकर घे, चालू आहे व्हिडिओ, लवकर घे. घे ना अगं घे. अगं तिथे पिन लावली ना म्हणून. ताई इकडे बघ. भाऊ भाऊ इकडे बघ, इकडे बघ. भाऊ तोंड ना तुम्ही तर नुसतं. अरे उघडू द्या तरी हो, काय तुम्ही उघडायचं होतं मग फोडायचं होतं काय रे.
लावा ना एक वाटीला कुठल्या तरी, दोघा एकदम लावा.
बो काय बर्फी.
पेढा होणार, बर्फी उचलली म्हणजे पेढा होणार.
Bye bye. Finally आई निघाली आहे माहेरी. आई हे काय, चला मस्त झालं ना ओटीवर.
अजून जरा लवकर व्हायला पाहिजे.
होय, ग्राउंड फ्लोअर दाखवता. चला सगळं मेकअपची वाट.
अर्ध्या तासानंतरून.
रेडी झाले आणि माऊची देखील ड्रेसिंग दाखवते बघा. माऊ आणि मी सेम सेम है ना माऊ? सेम सेम माऊ आणि मी सेम सेम आहे ना सोना? फिरवला. चला जाऊया आता, निघूया. आपली तयारी झालेली आहे, आपण निघूया आता बड्डेला जायला. चला आता स्टेशनला पोचलोय आणि आता तिकीट काढतोय है ना मग. तिकीट काढायची ना, तिकीट काढायची ना, तिकीट काढून ट्रेनची वाट बघूया. बघ बघ.
एक सांग, वन घे, नंतर सांग thanks. चला, फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. फोन देत नाही ना म्हणून कोणाचं. चला, आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलेलो. आता कधी ट्रेन सुटते बघू.
15 मिनिटांनी.
चला गाईज, फायनली आम्ही उतरलेलो आहोत डोंबिवलीला आणि आता सिद्धेश भाऊंची वेट करतात ते कधीपासून. बघूया ते कुठे आहेत आता.
बघूया आणि मी
बघा कशी फ्रॉक वरती धरून चालते. हो बघ, हो बघ, आला काका.
मेरा बच्चा आ गया, मेरा बच्चा.
हे एवढं दिसत नाही तुम्हाला हे साहित्य नगरी. आम्ही पोहोचलो. सिद्धेश भाऊंनी आम्हाला वडापाव घेतलेला आहे खायला आणि माऊला एक घेतलेला आहे. माऊ, चला, आता कधी पोहोचते काय माहिती. चला, फायनली पोहोचलोय आपण. चला, फायनली पोहोचलोय आपण बर्थडेला. कधी आलास रे तू?
4 वाजता चालू.
4 वाजता येऊन काय केलंस?
कशी आहे पप्पा?
हे बघ, हे केलं दादा.
एकटी झाली.
मम्मा पण आहे.
काय केलं? आते आते.
हा ना, आरती आण.
असंच केलेलं, म्हणजे माझा व्हिडिओ आलाच नाही तिला ओवाळताना.
घे फोटो घे पटकन. अरे घे पटकन ह्याचा पेन पट्टी घ्या.
Birthday to you. Happy birthday to happy birthday,
लाडकी milli.
Happy birthday to you.
Milli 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 milli.
नाही खायचंय तिला.
अरे जोरात बोल, मिली मिली बोल. बोल.
पार्टी.
नाही, नाही, बाहेर घे त्याला, बाहेर घे, बाहेर घे.
प्लेट भरला.
जा लवकर चल.
ए, नको नको, बाहेर घे, बाहेर, बस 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 बस. घे, घे.
बस झाला, बस झाला, बस झाला.
बरं तिला बरं. अय्यो, हे बघ, हिच्या हाताने खाल्ला बघ. आणि आवाज नाही, काही नाही.
सो चला, जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही सर्व निघालो घरी जायला. निघताना मम्मीनी बघा कशी आमच्या पीस घेतली. <laughs> पहिली नातीकडून सुरुवात केली, मग मुलाकडे, मग सुनेकडे आले. बघा निघताना कसं.
तुला बोललो चल बदलापूरला, तर तुम्हाला हे झालं.
माझी तब्येत नाही तुला माहिती आहे. आता मला पण.
अरे मम्मी यार, चल.
सो चला, जेवण वगैरे सगळं झालंय, बर्थडे सेलिब्रेशन झालंय मस्तपैकी. आणि आता आमचं चाललंय चालत चालत जायचं स्टेशनला प्रवास. बघा, तुम्हाला इथे आम्ही जिथे आलो ना तिथे रिक्षा लवकर भेटत नाही, रिक्षा भेटत नाही. सो सगळे चालत चाललेत. ते चालतात हे सगळेजण आपापल्या आपापल्या याच्यासोबत चालतात हे.
और भी लोग हैं.
माऊ, आतमध्ये जा, आतमध्ये जा. माऊ, बाय कर. माऊ, बघू. माऊ, इकडे बघ, बाय कर. टाटा.
सो मम्मींना ट्रेनमध्ये बसून मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि घरी पोहोचलो जस्ट बदलापूरला स्टेशन.
बाय माऊ. हो, चला, फायनली आम्ही बदलापूरला पोहोचलेलो आहोत. 12:45 झालेला आहे आणि आम्ही बघा पोहोचलेलो आहोत. आणि दुसरं म्हणजे माझे मिस्टर वेगळ्या म्हणजे जेंट्सच्या डब्यात चढले आणि आम्ही लेडीजच्या डब्यात चढलो. गर्दी खूप होती ना गाडीला, म्हणून तसं करावं लागलं. आम्हाला मस्त बसून सीट भेटले. मिस्टर बिचारे बसले होते, पण लय गर्दीमध्ये बसले होते. चला, आता काय, जाऊया घरी आता. मस्तपैकी बाईक आहे आपली, रिक्षाची वेट करायला नाही लागणार. डिरेक्टली आता बाईकने जाऊया.
चलो, way to home, way to home. काही वेळानंतरून ठीक आहे. सो चला, फायनली आता वाजलेले आहेत, 1:30 वाजलेला आहे आणि आम्ही आता घरी जस्ट पोचलेलो आहोत. जस्ट आता फ्रेश व्हायचं अजून, म्हटलं त्याआधी जरा बोलूयात.
आता आता
सो आजचा दिवस खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान गेला.
पप्पा डोळे बंद कर, हात बंद कर.
पहिलं तर थांब माऊ. हो, सोड.
हा म्हणजे
सो ना खूप छान गेलं की असं की माऊचं ते स्पोर्ट्सचं हे पण होतं, स्पोर्ट्स डे होता आज.
असो आता असं तुम्ही डोळे बंद करा आणि हात सरळ करा.
चमचा आणि लेमन अँड स्पूनची स्पर्धा होती. सो ती झाली.
थांबा, दाखवते.
त्याच्यानंतरून मग निकिताचं
हे झालं.
अरे वाचू दे ना मला.
हे करायचं होतं, मेकअप, हेअरस्टाईल वगैरे. तिला मेहंदी मी काल काढली होती, तुम्हाला दाखवली त्या ब्लॉगमध्ये. सो आज मेकअप आणि हेअरस्टाईल देखील झाली.
काय
एवढी सुंदर दिसत होती ती, छान दिसत होती खरंच. आणि ते झालं, ते झालं, ते झालं.
हे लेमन अँड स्पून म्हणजे?
त्याच्यानंतरून मग तिचं खूप सारे फोटोज काढले काय काय आणि तिने बर्फी उचलली. बर्फी असं काही नसतं म्हणा, म्हणजे खेळ खेळायचा म्हणून खेळ असतो. आता मी माझ्या वेळेस पण दोन हे होतं, म्हणजे तीनदा केलेलं ॲक्च्युली, तीनदा. सो पेढा आणि जिलेबी ठेवली होती. सो मी दोनदा आम्ही जिलेबीच उचलली आणि लास्टला जो होता ना तो मी पेढा उचललेला. पण ते दोनदा होतं ते शेवटी खरंच झालं. माऊ माझी झाली सोनपरी प्रिन्सेस माझी. इकडे म्हणजे तीनची जणी कसं स्ट्रॉबेरी खाते बघा.
पुढे येतो.
सो
मी जेवण
मी लिपस्टिक लावते, स्ट्रॉबेरी नाही खाते.
हां, सो मग हे झालं.
आला.
बाबू, ड्रेसला डाग लागेल.
काय काय करताय?
सो छानपैकी मग ते सगळं झाल्यानंतरून मग माहेरी गेली ती.
गावाला पक्का आहे, झोपले की लगेच?
माहेरी गेली आणि नंतर मग आम्ही फटाफट रेडी झालो. रेडी होऊन मग हां
आणि आमच्या घरी आज आहे ना, कोणाला माहिती, छोट बाबू.
हां, मग डोंबिवलीला आम्ही गेलो नंदेच्या इकडे.
हा. बसलोय घरी.
नंदेच्या इकडे गेलो मस्तपैकी छान.
बदलापूरला.
तिकडे देखील छान एन्जॉय केला. तिच्या मिलीचा बड्डे होता, छान फर्स्ट, छान एन्जॉय केलं.
हा.
नंतरून आता निघालो. आणि मेन म्हणजे माऊला तर अजून एक अशी छान गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे माझ्या माऊला जे स्पोर्ट्स वीक चालू होतं त्याच्यामध्ये सर्टिफिकेट्स भेटलेले आहेत आणि ते पण मस्तपैकी.
काय आला?
हे बघा, Miss Nitya Saurav Shinge, junior KG, first prize in lemon and spoon. Okay, हे फर्स्ट प्राईज आहे.
Miss Nitya Saurav Shinge, second prize in book balancing and third certificate is Miss Nitya Saurav Shinge. So third prize is, म्हणजे first prize in potato race. So असे तीन छान सर्टिफिकेट्स तिला भेटलेले आहेत. Very happy, very happy for this. So congratulations Mau once again आणि खूप मस्त. सो चला आता काय, खूप छान गेला मस्तपैकी दिवस. निकिताला देखील तिच्या मेकअप वगैरे जे काय निकिताला आणि तिच्या फॅमिलीला जे काही मेकअप आणि हेअरस्टाईल होती ती त्यांना सगळ्यांना आवडली. छान वाटलं. ओटीभरण पण खूप छान आलं. फोटोज पण सुंदर सुंदर आलेत. सो चला आता काय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. सो चला, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, आनंद राहा. Tata, bye bye, good night, sweet dreams, take care, bye. आणि माझे ब्लॉग्स बघायला विसरू नका. सो आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
सबस्क्राईब करायला
Tata, bye bye, good night.
उद्याचा Bye उद्या.
Bye.
Thanks for watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos.
Ding dong.
Bye bye.